ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने कमी होत आहे. पाण्याची टंचाई होणार. एकतीस मार्च अखेर पाणी पुरेल असे उगार परिसरातील पाणीसाठा असून महाराष्ट्रातून कृष्णा नदीत पाणी आलं नाही तर पिण्याच्या पाण्यासाठी तीव्र टंचाई होऊन पाण्यासाठी भटकंती होणार आहे.
महाराष्ट्रातून कोयना किंवा काळमवाडी या धरणातून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी होत आहे. कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी कमी झाली आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. त्यासाठी कृष्णा नदी कोरडी पडण्याअगोदरच कर्नाटक शासनाने महाराष्ट्र शासनाशी बोलणी करून महाराष्ट्रातील कोयना व काळमवाडी धरणातून कृष्णा नदीत पाणी सोडण्याचे प्रयत्न करावेत अशी मागणी कागवाड, अथणी, रायबाग, चिकोडी तालुक्यातील भागातून होत आहे. येथील उगार खुर्द कृष्णा नदीत पाण्याची पातळी तेवीस फेब्रुवारी रोजी अठरा फूट पाणी होतं, पण आज नदीच्या पात्रात दहा फूट आहे. वीस दिवसात आठ फूट पाणी कमी झालं असून राहिलेले पाणी मार्च अखेरपर्यंत संपणार आहे. त्यानंतर पिण्यासाठी पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. तर गेल्या वर्षी याच दिवशी कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी चोवीस फूट कृष्णा नदीच्या पात्रात पाणी होतं. गेल्या वर्षीपेक्षा यावेळी भरपूर प्रमाणात पाण्याची पातळी कमी झाली आहे. शेतीसाठी पाण्याची टंचाई निर्माण झाल्यानंतर पिके धोक्यात येणार आहेत. सर्व तालुक्यातील साखर कारखाने बंद झाले असले तरी वाढत्या कडक उष्णतेने रोज पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. या भागात वळिवाचा पाऊस अद्याप झाला नसून अशा परिस्थितीत मार्च नंतर एप्रिल, मे असे तीन महिने इतक्या पाण्यावर दिवस काढायचे कसे? अजून पावसाळा चालू होण्यास उशीर आहे, त्यामुळे पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात भासण्याची शक्यता आहे. पाण्याची टंचाई अशी परिस्थिती निर्माण होऊ नये व पाण्याची टंचाई होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनाकडे कृष्णा नदीमध्ये कोयना व काळमवाडी जलाशयातून पाणी सोडणे हा एकच पर्याय आहे. यासाठी कर्नाटक शासनाने प्रयत्न करावे अशी मागणी होत आहे. कृष्णा नदी काठावरील गावातील नागरिकांनी पाण्याचा वापर कमी करावा, अन्यथा पाणी टंचाईला तोंड द्यावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.